जळगाव तालुक्यातील नेरी - म्हसावद रस्त्यावर एका भरधाव ट्रकने रस्त्यावरून जाणाऱ्या म्हशीसह एकाला जोरदार धडक दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या भीषण अपघातात एक व्यक्ती व एक म्हैस जागीच ठार झाले असून आणखी एक म्हैस गंभीर जखमी झाली आहे. सुका पंडित सोनवणे असे मयताचे नाव आहे. ही घटना घडल्यानंतर गावातील संतप्त नागरिकांनी ट्रक चालकावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी रस्त्यावर तब्बल 3 तास ठिय्या आंदोलन करत वाहतूक रोखून धरली. त्यामुळे रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. जळगाव तालुक्यातील नेरी - म्हसावद रस्त्यावर विटनेर या गावात शेतकरी व पशुपालक राहतात. आज दिनांक 19 रोजी दुपारच्या सुमारास म्हशी चारवून घरी येत असताना भरधाव ट्रकने GJ 12 BV 7475ने जाणाऱ्या म्हशीसह सुका पंडित सोनवणे यांना जबर धडक दिल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर एक म्हैस गंभीर जखमी आहे. नागरिकांनी ट्रक चालकावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी रस्त्यावर तब्बल 3 तास ठिय्या आंदोलन करत वाहतूक रोखून धरली. शेवटचे वृत्त हाती आले तेव्हा MIDC police ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून नागरिकांची समजूत काढत असल्याचं पाहायला मिळालं.